तर भाजी मार्केट आहे तिथं त्यांना कट्टे गाळे छोटे छोटे गाळे बांधून दिले पाहिजे त्यांना. त्या उद्देशाकरता आम्ही हे आंदोलन करतोय. सर्वांगीण विकास झाला तर पंढरपूरचा विकास, जसं घरातल्या लोकांचा विकास झाला घराचा विकास होतो. घराचा विकास कधी होतो? घरातल्या लोकांचा विकास झाल्यावर. तसं पंढरपूरच्या स्थानिक लोकांचा विकास झाला तर पंढरपूरचा विकास होईल. आधी
शासनाने शंभर टक्के अनुदानातून खर्च केलाय, त्यामुळं हा मालमत्ता कर पन्नास टक्के आणि पाणीपट्टी पन्नास टक्के कमी करायला काहीही हरकत नाही. पाच कोटी पूर्वी होता, आता दहा कोटी झालाय. फक्त रस्ते, पाऊस पडले की रस्ते खराब झाले की ते वारे आले की रस्ते करायचे, वर्षानंतर परत खड्डे पडले त्याच पाच कोटीचंही करतात. आणि
झोपडपट्टीमध्ये जर आज आपण बघितलं, पावसाळ्यामध्ये तुम्ही कुठेही जा, कोणत्याही गल्लीमध्ये जा, तुम्हाला तिथून चालता सुद्धा येणार नाही. घरामध्ये पाणी जातं, घरामध्ये गटराचं घाण पाणी, संडासचं पाणी असू द्या. पाच वर्ष झालं सी एस सी सेंटर आहे, मी घरात करतो. जागे अभावी, गाळे अभावी. जर नगरपालिकाने जर गाळे जर तयार केले, त्यांनाही चार पैसे भेटतील, आम्हाला मिळेल, त्यांचा काय टॅक्स आहे तो घ्या. माझं एम ए झालंय, आज एम ए करून मी घरामध्ये बसतोय, तर ह्याकडे काय करता तुम्ही? तर या भर पावसामध्ये त्यांना कसा घाम फोडायचा हे आम्हाला चांगलंच कळतं.
व्यापाऱ्यांच्या इतक्या तक्रारी आहेत, परंतु त्या तक्रारीकडं नगरपालिका दुर्लक्ष करत आहे.
अ, नमस्कार, मी समाधान वनसळे. आज आपण अ, स्टेशन रोड या ठिकाणी आहोत. सातत्यानं नगरपालिकेच्या जे काय वेगळ्या पद्धतीचा कारभार आहे किंवा पंढरपूर डेव्हलप झालं पाहिजे असं सातत्यानं आवाज उठणारी अ, ही मंडळी आहे. अ, पंढरपूरमधील अ, रस्ते असतील, पंढरपूरमधील अ, काय शासकीय इमारती असतील, पंढरपूरमधील अ, भाजी मंडई असेल, अशा विविध प्रश्नावर अ, आवाज उठवत आहेत आणि आज या ठिकाणी बेमुदत अ, इथं अ, उपोषणासाठी बसलेले आहेत. तर काय अजून काय त्यांच्या मागण्या आहेत किंवा अ, त्यांच्याशी आपण संवाद साधणार आहोत. नमस्कार.
नमस्कार.
कशामुळे बेमुदत, म्हणजे आता जे उपोषण तुम्ही बेमुदत धरलेलं आहे उपोषण, ते कशा संदर्भात काय?
पंढरपूरच्या सर्वांगीण विकासाकरता आणि जनतेच्या विकासाकरता आम्ही हे धरणे आंदोलन केलेलं आहे. त्यामध्ये आमच्या काही मागण्या आहेत, प्रमुख मागण्या आहेत. त्यामध्ये सर्वसामान्य लोकांना पान माल मालमत्ता कर टॅक्स, नगरपालिका टॅक्स हा पन्नास टक्के माफ व्हावी पहिली मागणी आहे आमची. दुसरी मागणी आहे युवकांसाठी सहा हजार गाळे बांधण्यात यावे, व्यवसायधारक व्यवसाय करण्यासाठी व्यवसायधारकांसाठी सहा हजार गाळे बांधण्यात यावे. तिसरी माग मागणी आहे की जुने शॉपिंग सेंटर नव्यानं बांधकाम करण्यात यावे. चौथी मागणी आहे की बा भाजी विक्रेत्यांना गाळे बांधून देण्यात यावे. पाचवी मागणी आहे नगरपालिका हद्दवाढ करण्यात यावी. सहावी मागणी आहे की तक्रार निवारण, सर्वसामान्य जनते वेगवेगळ्या तक्रारी, ह्या तक्रारी निवारण छत्तीस तासात करावं. आणि सहावी सातवी मागणी अशी आहे की पंढरपूरचा जो कारभार पारदर्शी करण्यात यावा. ह्या मागण्यासाठी आम्ही धरणे आंदोलन केलेलं आहे. त्यामध्ये सर्वांगीण विकास होईल. पंढरपूर वासियांचा विकास झाला तर पंढरपूरचा विकास होईल.
पंढरपूरच्या जनतेचा विकास झाला तर पंढरपूर ह्या प्रमुख मागण्यासाठी आम्ही धरणे आंदोलन लावले. कालपासून आम्ही अठ्ठावीस सात दोन हजार पंचवीसपासून हे धरणे आंदोलन चालू केलेलं आहे. आमच्या ह्या मागण्या आहेत, त्यामुळे नगरपालिका येऊन ती प्रतिक्रिया देतील, त्यांना जे योग्य वाटतंय, त्यांना जे जमतंय, त्यांच्या हातात जे आहे ते कारवाई ते करतील.
आता तुम्ही म्हटलंय की भाजी विक्रेते आहेत त्यांना गाळे बांधून देण्यात यावं वगैरे, तिथं ती जागा वगैरे आहे तिथं बांधण्या बांधायला पाहिजे का दुसरं कुठं बांधायला पाहिजे असं?
नाही, तिथंच बांधायला पाहिजे. जिथं भाजी मार्केट आहे तिथंच त्यांना कट्टे गाळे छोटे छोटे गाळे बांधून दिले पाहिजे. त्यांना रात्रीचं त्यांचा माल ठेवता यावा यावा सकाळी परत चालू भाजी विक्रेते चालू करता यावे त्यांना, त्याच ठिकाणी त्यांना करून देण्यात यावे.
आता गाळे तुम्ही बांधायचं म्हणताय पण कुठं असं जागा काय असं काय आहे काय?
हाही अशा बऱ्याच नगरपालिका जागा आहेत. स्टेशन रोडला जागा आहे, त्या खादी ग्रामोद्योगची जागा आहे, परत इकडं बा बागेची जागा आहे, जुने शॉपिंग सेंटर आहे ते त्याचं बांधकाम करून आतमध्ये मोकळी जागा आहे, तिथं त्यांनी गाळे बांधावे. त्या उद्देशाकरता आम्ही हे आंदोलन करतोय. सर्वांगीण विकास झाला तर पंढरपूरचा विकास, जसं घरातल्या लोकांचा विकास झाला घराचा विकास होतो. घराचा विकास कधी होतो? घरातल्या लोकांचा विकास झाल्यावर. तसं पंढरपूरच्या स्थानिक लोकांचा विकास झाला तर पंढरपूरचा विकास होईल. आधी स्थानिक लोकांचा विकास करा, याकरता गाळे पाहिजे.
सातत्यानं मागणी करून देखील तरी देखील विकास होत नाहीये. किंवा आता हे तुम्ही उपोषण धरलेलं आहे किंवा हे बेमुदत चालू आहे, धरणं आंदोलन आहे, बरोबर.
धरणे आंदोलन, हां,
जर ह्यातून जर नाही त्यांनी मागण्या पूर्ण झाले किंवा तर ह्याच्या पुढे काय करणार?
त्याच्या पुढचं धरणे आंदोलन आम्ही पुढं आंदोलन कसं करायचं हे ठरवून करू. पुढं उपोषण आहे, कुठं उपोषण करायचं ठरवू, त्यावेळेस त्यांना लक्षात येईल कुठं उपोषण करणार आम्ही. नगर विकास मंत्री आहे, मंत्रालय आहे, आयुक्त आहे, त्यांच्या पुढं पुढचं आम्ही आंदोलन करू.
नमस्कार,
नमस्कार, माझं नाव दत्तात्रय बाळासाहेब बडवे, जिल्हा काँग्रेस ब्राह्मण सेल, माजी नगरपालिका कर्मचारी.
काय नाव?
आज इथं जे मागण्या करतात त्यांना आमचा पूर्ण पाठिंबा आहे. आणि ह्याने जी मागणी केली आहे पन्नास टक्के मालमत्ता कर कमी करावा आणि पाणीपट्टी पन्नास टक्के कमी का करावी, तर नगरपालिकेला जो कर्मचाऱ्याचा खर्च आहे पगारीचा शंभर टक्के ग्रँट गव्हर्नमेंट देते. आणि दुसरी गोष्ट म्हणजे जो विकास निधी आहे, पंढरपूरचे रस्ते, कॉरिडॉर, अजून म्हणलं तर शहर विकास आराखडा, नाम संकीर्तन, संडास बांधणे, अशा विविध प्रकल्पाला शासनाने शंभर टक्के अनुदानातून खर्च केलाय. त्यामुळं हा मालमत्ता कर पन्नास टक्के आणि पाणीपट्टी पन्नास टक्के कमी करायला काहीही हरकत नाही. कर्मचाऱ्याचा पगार शंभर टक्के, विकासाला पैसे शंभर टक्के. मग असं शासन करत असताना पंढरपूर शहरातील जे पक्षीय लोक आहेत, आजी माजी नगरसेवक, आमदार वगैरे, यांनी ह्या गोष्टीचा विचार करून पन्नास टक्के मालमत्ता कर आणि पाणीपट्टी कमी करायला पाहिजे. आणि माझं पंढरपूरच्या जनतेला आव्हान आहे, येणाऱ्या नगरपालिका इलेक्शनमध्ये या दोन गोष्टीला जो पक्ष प्राधान्य देईल त्यांना तुम्ही निवडून द्यावं.
दरवर्षी अ, वारीसाठी किंवा दरवर्षी अ, निधी पंढरपूरला येतोय, पण तसा म्हणा असा विकास झालेला दिसत नाही.
नाही काय करतात, पाच कोटी पूर्वी होता, आता दहा कोटी झालाय. फक्त रस्ते, पाऊस पडले की रस्ते खराब झाले की ते वारे आले की रस्ते करायचे, वर्षानंतर परत खड्डे पडले त्याच पाच कोटीचंही करतात. आणि त्यांनी परत काय केलंय, नदीच्या कडेला झाडं झुडपं काढले, असे कुठं मुरुम टाकणे, कुठं काय करणे, हा खर्च त्याच्यामध्ये धरलाय. मग परत पंढरपूर शहरासाठी तो काही खर्च होत नाही. आणि विठ्ठल मंदिराच्या जवळ जिथं जिथं ओपन स्पेस आहे, जळकावाडा माहिती आहे ना तुम्हाला, अंमळनेरकरच्या समोर आहे, तिथं पुण्यासारखी महात्मा फुले भाजी मंडईच्या समोर तीन मजली पार्किंग आहे, ते करा म्हणून अर्ज दिलाय आम्ही. त्याच्यानंतर मुलीची शाळा नंबर सहा, तिथं ओपन स्पेस आहे, तिथं गाळे काढून वर पार्किंग करायला काही हरकत नाही. आता इथं गजानन मंदिराच्या समोर आहे, वाहन पार्किंग बिल्डिंग मध्ये करायला काही हरकत नाही, खाली गाळे काढायची. परंतु या लोकांकडे लक्ष नाही. आणि तसं बघितलं तर उज्जैनला काय केलंय, कॉरिडॉरला वॉल कंपाऊंड घातले, तसं इथं वॉल कंपाऊंड न घालता त्या बाउंड्रीवर दोन्ही बाजून दुकानं काढून बाधित लोकांना दुकानं देण्यात यावेत, जे भाडेकरू आहेत त्यांना जागा देण्यात याव्यात. अशा अनेक गोष्टी आम्ही सुचवतोय आणि आमच्याही नेत्याचं काही लक्ष नाही काँग्रेस शहर कम कमिटीचं. आणि आमदार आहेत ते म्हणतात माढ्याचे आमदार आहे, आम्ही भाजपला घेऊन काम करू, परंतु ती गोष्ट चुकीची आहे. आघाडी मार्फत सर्वांना एकत्र करून पंढरपूरचा विकास कसा करायचा हे आमदारांनी ठरवलं पाहिजे. आता विधानसभेत निवडणूक झाली, परत आमचे जे निवडणुकीला उभारले लोक ते काही सक्रिय नाहीत. ही निवडणूक आली आहे, काहीतरी निवडणुकीच्या ह्याच्या निमित्तानं मिटिंग घ्यायला पाहिजे, असं आमचं आव्हान आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे नगरपालिका वसाहती आहेत, झोपडपट्टी नाव नको त्याला, वसाहती आहेत. त्या नगरपालिका वसाहतीमध्ये कॉन्क्रीटच्या बिल्डिंगला सेवा कर लागू आहे आणि शहरामध्ये काय झालंय, मालमत्ता कर लागू आहे. मग आमची अशी मागणी आहे की त्या नगरपालिका वसाहतीमध्ये ज्याप्रमाणे कॉन्क्रीटच्या बिल्डिंगला सेवा कर आहे तसा पंढरपूर हद्दीमध्ये सेवा कर लावावा. आणि नगरपालिका वसाहतीमध्ये बाहेरगावच्या महाराज लोकांनी एक एक एकरावर बिल्डिंग बांधल्यात, त्याला नाममात्र कर आहे. आणि तीच जागा पंढरपुरात जर घेतली मालमत्ता धारकाला तर त्याला हजारो रुपयाचा टॅक्स आहे. ही विसंगती होऊन एक देश एक मालमत्ता कर पंढरपूर नगरपालिकेला लावावा अशी आमची मालमत्ता कर लावावा अशी आमची मा- शासनाकडे मागणी आहे.
आता पंढरपूरचा विकास झाला पाहिजे, रस्ते व्यवस्थित झाले पाहिजे म्हणतात, परंतु पंढरपूरमध्ये झोपडपट्ट्या हाय अशा आहेत, तिथं रस्ते व्यवस्थित नाही आहे, इतकी तिथं घाण असते, त्याच्यावर कोणी बोलत नाही. आज पंढरपूरमध्ये जर मोठे मोठे रस्ते आहेत त्या रस्त्यावरती पुतळे बसवले जातात, डेकोरेशन केले जाते वगैरे. मुख्यमंत्री यायचं म्हटलं का मुख्यमंत्री येणारा जाणारा जो रस्ता आहे तो अतिशय चांगल्या पद्धतीने केलेला आहे, तुम्ही रिंक लिंक रोड वगैरे बघू शकता वगैरे. तर झोपडपट्ट्या जशा आहेत तशा आहेत, तर तस त्याचा विकास आराखडा काय असा आहे का, म्हणजे असं काय केलं पाहिजे असं?
त्याचा विकास हा केलाच पाहिजे, त्या त्यामध्ये प्लॅनिंग केलं पाहिजे, त्या लेआउट तयार केला पाहिजे, रस्ते सरळ व्यवस्थित, सगळ्यांना सुटसुटीत जाणं येणं, त्याच्यात ड्रेनेज लाईन ब्लॉकेज होऊ नये, ड्रेनेज ब्लॉक ब्लॉक होऊ नये, त्याचं घाण पाणी वर येऊ नये, या सगळ्या सुविधा त्यांनी केल्या पाहिजे व्यवस्थितरित्या. आणि तेच तेच काम सारखं करू नये, एकदा केलं तर त्याला पाच दहा वर्ष त्याला धक्का लावायची गरज पडू नये, काम करण्याची गरज पडू नये, अशी व्यवस्था त्यांनी करावी.
धारावीसारखी झोपडपट्टी बांधायची.
पंढरपूरमध्ये मुख्य मुख्य ठिकाणी झोपडपट्टी वसाहत आहे वगैरे, त्याचा विकास झालेला दिसत नाही. रस्त्याचा विकास बऱ्यापैकी केला जातोय, पंढरपूरमध्ये लाखो रुपयाचा निधी येतोय पण तसा विकास होत नाहीये. आणि तुम्ही युवा आहात तर व्यवसाय युवा उद्योजक कमी प्रमाणात पंढरपूरमध्ये बघायला भेटतात, त्याबद्दल तुमचं काय मत आहे?
झोपडपट्टीमध्ये जर आज आपण बघितलं, पावसाळ्यामध्ये तुम्ही कुठेही जा, कोणत्याही गल्लीमध्ये जा, तुम्हाला तिथून चालता सुद्धा येणार नाही. घरामध्ये पाणी जातं, घरामध्ये गटराचं घाण पाणी, संडासचं पाणी असू द्या, कोणतंही असू द्या, डेनीज वगैरे तुंबलेलं असतं, त्याचं व्यवस्थित नियोजन नाहीये. आणि व्यवसायाचा जर मुद्दा धरला, माझं पाच वर्ष झालं सी एस सी सेंटर आहे, मी घरात करतो, जागे अभावी गाळे अभावी. जर नगरपालिकाने जर गाळे जर तयार केले त्यांनाही चार पैसे भेटतील, आम्हाला मिळेल, त्यांचा काय टॅक्स आहे तो घ्या. आम्हाला जर गाळा दिला आमचं पण पोट पाणी भरेल. माझं एम ए झालंय, आज एम ए करून मी घरामध्ये बसतोय, तर ह्याकडे काय करता तुम्ही? ह्याच्याकडे पण त्यांनी लक्ष दिलं पाहिजे. आणि आमचे अध्यक्ष माननीय अतुल करंडे सर यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही जे आंदोलन केलेलं आहे, जर याकडे जर नगरपालिकेने किंवा बाकीच्या अधि अधिकाऱ्यांनी जर व्यवस्थित लक्ष नाही दिलं तर या भर पावसामध्ये त्यांना कसा घाम फोडायचा हे आम्हाला चांगलंच कळतं.
कॉरिडॉर आता होतंय तर कॉरिडॉरचा जो आराखडा आहे त्याच्यामध्ये अशी काय तुमची पण काय मागणी आहे का बाबा तिथं गाळे चांगले झाले पाहिजे किंवा व्यवसायवाल्यांसाठी काय वेगळ्या अजून योजना केल्या पाहिजे?
हो आहे की. आता कसं आहे माहित आहे का, जर चार गाळे जर नगरपालिकेनं उभा केलं तर त्यांचं नुकसान होत नाहीये. आणि जरी सुरुवातीला त्यांनी जर काही गुंतवणूक केली त्याचा त्यांना फायदा पुढे होणारच आहे. चार चार माणसांचा पण पोट भरेल, नगरपालिकेचा पण कर व्यवस्थित त्यांना पण मिळेल.
आता कॉरिडॉरचा हा मोठा प्रश्न आहे, पण तिथं बऱ्याच वर्षापासून पिढीना पिढी व्यवसाय करत आलेली लोक आहे आणि त्या व्यवसायवाल्यांनी तिथून बाहेर पडल्यानंतर त्यांचा तसा व्यवसाय होईल का आणि तशी काय त्यांनी जागा उपलब्ध करून दिलेली आहे काय?
आतापर्यंत मा माझ्या म्हणण्यानुसार मी शांतीनाथ रोकडे बोलतोय. जे व्यापाऱ्यांच्या इतक्या तक्रारी आहेत, परंतु त्या तक्रारीकडं नगरपालिका दुर्लक्ष करत आहे. आ, स्वतः जर बघायला गेलं तर मी स्वतः तक्रार द्यायला गेल्यानंतर शिव हजर नव्हते. मग मला तिथून सांगितलं की शिव अतिक्रमण काढायला गेले. मग मी जेव्हा तक्रार द्यायला गेलो, माझी तक्रार कोण घेत नव्हतं. मग पोलीस स्टेशनला गेलो तर पोलीस स्टेशन म्हणायचं नगरपालिकेची तक्रार तुम्ही नगरपालिकेच्या मान म्हणजे सीओकडे द्या. आणि पोलीस स्टेशनला गेलो, पोलीस स्टेशन मग असं म्हणायचं नगरपालिकेकडे ते म्हणायचे पोलीस स्टेशनकडे जावा. म्हणजे हे एकमेकावर टोलाटोली करत होते. मग ज्यावेळा माझ्या लक्षात आलं की मग नगरपा मी जेव्हा पोलिसांना जाब विचारला, माझी पोलिसांच्या बाबतीत बी तक्रार घ्या आणि नगरपालिकेच्या बाबतीत बी तक्रार घ्या का, तर जेव्हा माझं पानसर काढण्यात आलं होतं त्यावेळेला मी तिथं हजर नव्हतो, आमची मिसेस हजर होती. तर मला प्रश्न आमच्या पोलिसांनी विचारला तिथं, तर ते म्हणले आम्ही नगरपालिकेचं संरक्षण करायला गेलो होतो, तुम्ही तिथं माझं पानसर पाडताना होता ना म्हणलं, तर म्हणजे नगरपालिकेचं संरक्षण करायला आलो. मग मी त्यावेळेला त्यांना म्हणलं मग आमच्या घर म्हणजे माझी मिसेस तिथं पानसरखाली उभा होती. त्यावेळेला ते काय म्हणले की बाबा नाही म्हणले आम्ही नगरपालिकेचं संरक्षण करायला गेलो होतो. मी म्हणलं मग लेडीजचं संरक्षण कोण करणार, ह्याचं उत्तर द्या, माणसाचं संरक्षण कोण करणार? मग ह्यासाठी मी त्यांना जाब विचारला तर ते काय बोलू शकले नाहीत, ते तुम्ही ते सी ओ बघून घ्या म्हणले. मग मी म्हणलं माझी तक्रार पोलिसाविरोधात पण आहे आणि नगरपालिकेविरोधात आहे, तर तक्रार घ्या. माझी तक्रार घेतली नाही. ज्यावेळेला मी आत्मदहनाचा इशारा दिला त्यावेळेला त्यांनी माझं पानसर बसवण्यासाठी मला नॉमिनल पैसे दिले आणि ते बसवून दिलं आणि माझं ते पानसर वाकडं तिकडे बसवण्यात आलेलं आहे. आणि मी त्याच पानसरला भरपूर खर्च केलेला होता, तर मलाच त्यात चार पाच हजार रुपयाचा तोटा झाला. मग हे चुकीचं आहे ना, माझं म्हणणं नगरपालिकेनं ऐकून घेतलं नाही. माझं मत म्हणणं आहे की नगरपालिकेत जेवढ्या जेवढ्या लोकांच्या तक्रारी येतील त्या छत्तीस तासात लवकरात लवकर सॉल्व्ह व्हावेत असं माझं म्हणणं आहे.
स्मशानभूमीचा बा प्रश्न सातत्यानं उचलून धरला तर स्मशानभूमीबद्दल काय मत आहे तुमचं?
स्मशानभूमीमध्ये एखाद्या व्यक्तीची दहन झाली तर दोन दोन तीन दिवसांनी ते तिसऱ्या लोटायला गेलं तर अजिबात तिथं राख नसते, त्याला लोटायला काय नसतं, सगळं आधीच विस्कटून लोकांनी घेऊन गेलेलं असते. आणि श्रद्धेने लोक इथं नैवेद्य ठेवायला जातात, त्या तिसरा घालायला जातात आणि तिथं गेलं तिसरा ठेवला की डुकरं, गाढवं आणि कुत्री त्यांचं इतका वावर तिथं वावर आहे की माणसाला उपजून देत नाहीत. त्यामुळे त्याची दुरावस्था झाली. तिथं व्यवस्था व्यव-, पाहि-, चांगली पाहिजे, सगळं पाण्याची व्यवस्था पाहिजे, तिथं रक्षण करणारे तो माणसं पाहिजे, तिथं गार्ड पाहिजे, हे सगळी व्यवस्था झाली पाहिजे.
तर अशा व्यवसायधारकांवरती नगरपालिका अन्याय करते म्हणावं लागेल, कारण नगरपालिका म्हणजे पंढरपूरचा विकास झाला पाहिजे. पंढरपूरचा विकास कधी होऊ शकतो? आर्थिक उलाढाल झाल्याशिवाय विकास होऊ शकत नाही. आणि ज्याच्याकडून आर्थिक विकास होणार आहे, ज्याच्याकडून पंढरपूर नगरपालिकेला काहीतरी भेटणार आहे किंवा पंढरपूरमध्ये चलन फिरणार आहे, अशी व्यावसायिकवाल्यांना जर पंढरपूर नगरपालिका अशा पद्धतीनं ही करत असेल तर ते अतिशय चुकीचं आहे. तर हे बरोबर आहे का आता ह्याबद्दल काय म्हणाल तुम्ही?
जे व्यवसायधारक आहेत हे शासनाच्या आणि शासनाला मग जे काय टॅक्स रुपये गोळा करून तो जी एस टी गोळा करून देतो, हा दुवा आहे, व्यवसायधारक हा दुवा आहे, सर्वसामान्य जनतेचा आणि सरकारच्या मधला दुवा आहे. हे व्यवसायधारक स्वतःच्या पैशातून टॅक्स जी एस टी भरतात आणि परत ते व्यापारी ग्राहकांना वसूल करतात. तो जे जी एस टी भरला जातो त्या जी एस टीचा मोबदला व्यापाऱ्याला अजिबात मिळत नाही. व्यापारी स्वतः पाच टक्क्यावर धंदा करतो आणि सरकारला अठरा टक्के जी एस टी गोळा करून देतो. मग ह्यासाठी ह्या व्यापाऱ्यांना काय तर तुम्ही सुविधा दिल्या पाहिजे. हे माझं म्हणणं आहे की सुविधा देण्यासाठी तुम्हाला त्यांना व्यवसायासाठी गाडी करून द्या. तुम्हाला सगळ्यात जास्त टॅक्स कोण गोळा करून देतो? व्यापारी गोळा करून देतो. याकरता व्यापाऱ्यांना जास्तीत जास्त सुविधा देण्याचा प्रयत्न सरकारने केला पाहिजे.
महाराष्ट्र सरकार देवेंद्र फडणवीसचं आता एक सध्या व्हायरल होतंय की दहा लाख रुपये व्यावसायिक व्यावसायिकाला दिले जातात. दहा लाख रुपये दिल्यानंतर तुम्ही सातच लाख रुपये फेडायचे आहेत आणि व्यवसाय वाढला पाहिजे असं एकीकडे म्हटलं जातंय. आणि पंढरपूर नगरपालिका एकीकडे व्यवसायवाल्यांचं म्हणजे गळच दाबत आहे असंच म्हणावं लागेल आणि आणि खच्चीकरण करतंय असं म्हणावं लागेल. या ठिकाणी आपण थांबूया.